गोवर-रुबेला लसीकरण मोहीम, 2 मदरसा मधील 94 बालकांचे होणार लसीकरण. गोवर-रुबेला निर्मूलनाचे उद्दिष्ट 2026 पर्यंत साध्य करण्यासाठी राज्य शासनाने विशेष गती दिली आहे. अलीकडेच राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आश्रमशाळांमध्ये गोवरचा उद्रेक आढळून आल्यामुळे 15 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यातील सर्व आश्रमशाळा व निवासी मदरशांमध्ये विशेष गोवर-रुबेला लसीकरण मोहीम राबवण्याचे नियोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने मनपा क्षेत्रातील संभाव्य गोवर-रुबेला आजार प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी चंद्रपूर महानगरपालिका टास्क फोर्स समितीची बैठक 11 सप्टेंबर रोजी मनपा उपायुक्त संदीप चिद्रवार यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समिती सभागृहात पार पडली. या मोहिमेअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रात लसीकरण सत्राचे नियोजन करण्यात आले असून याबाबत टास्क फोर्सच्या बैठकीत कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. मोहिमेत 5 ते 15 वर्षे वयोगटातील सर्व बालकांना गोवर-रुबेला लसीची एक अतिरिक्त मात्रा देण्यात येणार असून त्यांचे संपूर्ण संरक्षण सुनिश्चित केले जाणार आहे. चंद्रपूर मनपा कार्यक्षेत्रात भिवापूर वार्डातील दारुल उल मोहम्मदिया येथील मदरसामध्ये 17 सप्टेंबरला तर रहमतनगर येथील गोसिया मदरसामध्ये 18 सप्टेंबर रोजी एकूण 94 बालकांचे लसीकरण या मोहिमेत करण्यात येणार आहे.